सर मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडलेली आहे मोठ्या संख्येने आंदोलन आहेत आझाद ठेवण्यात काय निर्णय झालेला आहे आज उपसमितीच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वच सदस्य उपस्थित होतो सन्मान्य दादा पाटील मान्य आशिष शेलारजी शिवेंद्राजी आणि शंभूराजे ऑनलाईन होते उदय सामंत होते आम्ही सगळ्याच सदस्यांनी आणि समितीच्या बरोबर आमच्या संवेद न्यायमूर्ती शिंदेसाहेब आणि बाकी सर्व अधिकारी होते सविस्तर चर्चा झाली सगळ्या मुद्द्यांवर आणि अतिशय एक सकारात्मक भूमिका आमची सर्वांची आहे आणि सरकारची सुद्धा या बाबतीमध्ये या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे हीच भूमिका आहे आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदेसाहेब आमचे विभागीय आयुक्त कोकण आणि आमच्या विभागाचे सचिव आमच्या समितीचे सदस्य सचिव हे त्यांच्या समेत चर्चा करण्यासाठी जाणार आहेत आणि चर्चा झाल्याच्यानंतर मग आणखीन काही मुद्दे उपस्थित होतील त्यावर पुन्हा आम्ही समिती चर्चा करू सर प्रमुख आरोप होतोय की प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे मुंबईमध्ये आलेल्या आंदोलनाची काय व्यवस्था एकंदरीत एकंदरी केलेली आहे नाही आता पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री मान्य मुख्यमंत्र्यांच्या चर्चा झाली आणि मग आ, मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथे लाईटची आता पाण्याची सोय करण्यात आली त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आहे ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत त्यामुळे आंदोलन जे आहे त्यांना त्रास होणार नाही शिकायला जास्त आहे परंतु लाईटची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त बैठकीला होते त्यांना सूचना दिलेल्या त्यांना काही असं शिष्टमंडळ जाणार आहे का त्यांच्याकडून काही निरोप येतोय का आपल्याकडून काही निरोप जाणार आहे का कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद जर सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे ह्या सगळ्यावर नेमकं ने ने सरकार काय नाही म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी केल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केलेत त्याची माहिती त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा मी त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत ज्ञानबूट शिंदे साहेब तेच त्या संदर्भात बोलणार आहेत आणि त्यांनी त्या चर्चा केल्यानंतर मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केले आपण की मी त्यांनी जाऊन त्या जा, मान्य जनगे पाटील यांच्यावर चर्चा करायची महायुती म्हणून इथं एकत्र दिसताय पण खरंच प्रत्यक्षात तसं एकत्र दिसतंय का कारण आता आमदार पंडित देखील इथं आलेले आहेत ते दरांगीच्या स्टेजवर जातात वारंवार तिथं भूमिका घेतात इथं तुमच्यासोबत देखील ते उभे आहेत हा सगळ्या विरोधालाच वाटत नाहीये राष्ट्रवादीचे अनेक आमदार तिथं जाऊन बसत आहेत अजित पवार गटाचे अनेक आमदार नेमकं अपेक्षित काय सरकारचं नेमकं काय याच्यामध्ये महायुती म्हणून आमची भूमिका एकत्रच आहे आम्ही सगळे एकत्रच आहोत काही बाबतीमध्ये काही त्या स्थानिक परिस्थितीनुरूप काही मंडळी त्यांच्या स्टेजवर गेली त्यांना त्यांच्याशी चर्चा केली आणि शेवटी सर्वांचा एकच भूमिका आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे मला वाटतं आता या प्रश्नामध्ये कुठे राजकारण करण्यापेक्षा आता हा प्रश्न कसा लवकर सुटेल या दृष्टीने आपण सर्वांनी त्याकडे पाहिलं पाहिजे हो संजय राऊत असं म्हणाले मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेतली पाहिजे असं की मला वाटतं की संजय राऊतांच्या मला वाटतं शिफारशी किंवा सूचनांची आम्हाला आवश्यकता नाही आहे आमची कमिटी त्या समितीसाठी सक्षम आहे सक्षम आहे काम करण्यामध्ये आणि शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून त्यांची भूमिका नेहमी सकारात्मक आहे मान्य मुख्यमंत्र्यांची पण मला वाटतं संजय राऊत हाच प्रश्न विचारायचा की तुमच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा प्रश्न काय सोडवणार याला लागूनच काल एक सगळ्याच सर्वपक्षीय आमदारांचा आणि नेत्यांचं एक पत्र व्हायरल होत होतं की ज्याच्यावर कायदेशीर चौकटीमध्ये या आंदोलनाला सगळ्यांचं समर्थन आहे प्रत्यक्षात मात्र भूमिका घेताना कोणी दिसत नाही मग ते उद्धव ठाकरे असतील शरद पवार साहेब असतील किंवा ही सगळी लोक प्रत्यक्षात भूमिका घेताना दिसत नाहीये हे कुठेतरी याच असल्याचं काय म्हणायचं म्हणून त्याच्यावर पुष्कळ वेळा चर्चा झाली आता पण आता त्या पक्षीय राजकारणाच्या अनुषंगी कोणा एकामेकावर टीका करण्यापेक्षा पहिल्यांदा प्रश्न कक्षा सुटेल या बाबतीमध्ये आता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे राहतात तिथे येण्यापेक्षा त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी काम केलं नाही आता आल्यानंतर ना मग वेगवेगळ्या मला वाटतं मागे काय घडलं पेक्षा आता आपल्याला पुढे जायचं आहे त्या दृष्टीने आता चर्चा केली झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांसाठी जातायत आणि मग चर्चा होईल पुढे आणखी कसं त्यातून मार्ग निघेल कुठं मुख्य मागणी त्यांची तुम्हाला ही वास्तववादी वाटते का की ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला द्यावं कारण आधी साडेतीनशे जाती आहेत ओबीसी आरक्षणामध्ये आणि सामाजिक एकंदरीत जर आपण पाहिलं आर्थिक सर्वेक्षण केलं त्यामध्ये हे घटकामध्ये बसत आहे का मला वाटतं ते त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज देणं शक्य देणार नाही कारण विस्ताराने चर्चा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये शिंदेसाहेब स्वतःच त्यांच्याशी बोलणार आहे परंतु त्यांना तो अधिकार प्राधिकृत केलेला आहे एकदा त्यांची चर्चा होत आहेत मग मला वाटतं सविस्तर बोलतोय सगळ्या भागात शनिवार रविवारी म्हणून जास्त त्याचा प्रभाव जाणवत नाही पण इकॉनॉमिकल कॅपिटल देशाचा आहे अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं रस्ते थांबले गेले वाहतूक थांबवली गेली अनेक गोष्टींवर त्याचा परिणाम होतोय अशाच पद्धतीने राहिलं तरी म्हणजे कसा तिढा काय नेमका होणार आहे मुंबई सारख्या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क काय अधिकार आहे त्यासाठी मुंबईहून थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळ माझ्या दृष्टीने तर मी तसा गोष्टी समर्थन करत नाही आता पूर्वी अनेक मोर्चा शहरामध्ये निघाले वेगवेगळ्या घटकांचे त्यावेळी का मुंबई थांबले नव्हती का आज फक्त मराठा समाजचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली हा त्यांच्यावर आरोप देवसारोप करणं चुकीच आहे प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाही त्यांना दिलेला अधिकार आहे ते आंदोलन करतायत मला वाटतं त्यांची भूमिका शासन ऐकून घेत आहे त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे असं मला वाटतं आंदोलन करणार आंदोलन मोठ्या संख्येने नाचताना वगैरे पाहायला मिळत आहे प्लॅटफॉर्मवरती स्वतः मान्य जयंती पाटलांनी आव्हान केले आंदोलन आलेले आहे की शांततेचा मार्ग स्वीकारा कुठं अतिरिक्तपणा करू नका आता काही समाजकंटकही त्यामध्ये घुसले असतील की आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अति स्पष्ट इशारा दिलेला आहे मला वाटतं ते स्वतःच आव्हान करत आहेत आणि आमचं सुद्धा तेच आव्हान आहे की आंदोलनाची आंदोलनाचं जे काही सध्या जी, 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 जी भूमिका आहे की आंदोलन ज्या पद्धतीने चाललेलं आहे शांततेनं त्याचा कुठेही विपरस काही मंडळींनी करू नये असं माझी त्यांना विनंती आहे सर रोहित पवार किंवा अशा अनेक विरोधी पक्षाचे आमदार जाणीवपूर्वक की रेस्टॉरंट बंद केले आहेत वीज तोडली या सगळ्या आरोपांकडे कसं बघताय जाणीवपूर्वक केलं जाते अशी कुठे वीज नाही नाहीये असं की मागे मान्य हायकोर्टात एक निर्णय मान्य उच्च न्यायालयात की आझाद मैदानाला सहा नंतर परवानगी देऊ नये तिथे लाईटची व्यवस्था होत नाही आतापर्यंत असंच घडले नाही तरी आपण पर्याय व्यवस्था म्हणून तिथे त्या ठिकाणी विजेची रात्री केली पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही ते आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे ते काही सरकारी सरकारी रेस्टॉरंट चालू होतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्यात त्या लोकांनी त्या खाजगी संचार रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे शासनाने काय शेवट आदेश काढलेत की काही लिखित स्वरूपात दिलेत एकतरी मला उदाहरण दाखवा की आमचा अधिकारी शासनाचा गेला किंवा महापालिकेत गेला आणि त्यांनी रेस्टॉरंट बंद करायला लावले म्हणून रोहित पवार आणि अशा सारखे ज्या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे मराठी समाजाच्या मराठा समाजाच्या मीठ तोडण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे उपमुख्यमंत्री असं तो आज चर्चा संदर्भात चर्चा करण्याचा प्रश्न आहे शिंदे साहेब जाताय चर्चा करायला मला वाटतं अनावश्यक आता काय आरोप झाले काय झाले नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तो काय आमच्या समितीचा अधिकार नाही